अतिशय भावनिक पद्धतीनं आपण इथं ते बघतोय सगळ्यांना दादांना विनंती आहे की एका महिलांकडे कॅमेरा येतात की खरंच जी वास्तविक स्थिती आहे इथली ही कालपासनं उपोषण चालू आहे आम्हाला मुख्य मुख्य व्यक्ती भेटायला येत आहे आणि हे सर्व जाईल असताना सगळ्यांना दिसत असताना इथं जसा पाहिजे तसा पण त्या प्रशासनाकडून किंवा काही ऐकत नाही जी एक नेता की या उद्देशानं मी तुम्हाला संध्याकाळचे साडेपाच जवळपास झाले आपला जोश कमी झाला पाहिजे यासाठी छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हा जोश जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत कायम ठेवा या आपल्याला प्रशिक्षणामध्ये आज जे पदाधिकारी इथं जमले हे फक्त पदाधिकारी इथं आले जेवढं लक्षात ठेवा ज्यावेळेस वेळेस आमचे प्रशिक्षणार्थी आमच्या आदेशाची वाढ करत आहेत फक्त बोलवायचं काम आहे हे फक्त बाल आणि आज चौक होईल म्हणून तशा विनंती आहे की अजून सुद्धा वेळ गेलेली नाही आमची तातडीने दाखल घ्या नाही तर सामोरच्या काय तुम्हाला सामोरं जावं लागेल काय होतंय बघा फिट झालं त्यांनी त्यांना ऍडमिट करण्याचं काम आपण केलं त्यांनी फक्त आज पण एक जर दादा होते त्यांना सुद्धा मागच्या साईडला आपलं चक्कर आले त्यांना पण आपण पन दवाखान्यामध्ये ने नेण्याचं काम केलं एका आठ इथं चक्कर आले त्यांना सुद्धा दवाखान्यात पाठवलं मग आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगत हो होतो की उपोषणाला बसत आहे तुमचं प्रशासन इथं असायला पाहिजे होतं तुमची अँब्युलन्सची सर्व्हिस नाही तुम्ही काय केलं नेमकं कळत नाही आणि जिथं गेल्यावर आहेत की सलाईन लावायचं आम्हाला सलाईन नको दादा आम्हाला फक्त रोजगार द्या चलाईची गरज आम्हाला बिलकुल नाही आज झाली चक्कर आमचा उद्देश आहे पण उठणार चालणार परत करणार परत उठणार परत चालणार पण जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हाल मानणार नाही इतर प्रशिक्षण लोकांची जे बाब आहे की जवळपास दोन महिन्यापासून या सगळ्या आपण आंदोलन करतोय दखल घ्या म्हणून घेतल्यो घेतलो आम्हाला पोलिसांच्या गाडीत बसवण्यात आलं आज आला प्रशिक्षणार्थी आहेत छत्तीस जिल्ह्यामधनं आले मुंबईमधलं काही माहीत नाही आम्हाला आम्हाला दहा दहा वीस वीस किलोमीटरवर वेगवेगळ्या ठिकाणी सोडून देण्यात आलं ही जबाबदारी मी सगळे तुम्ही बोलले की, की माझे भाचे बेकारीला काम करत आहेत म्हणून यांना एक योजना द्यायची त्यांनी तिथं सहा महिन्याचं प्रशिक्षण घ्यायचं त्यांना तिथंच कायम करून टाकायचं आम्ही बोललोच नव्हतो हे त्या पद्धतीने वापरते मी आम्हाला येणाऱ्या काळात ज्या काही स्थानिक स्वाभ्य संस्था आहे मामा तुम्हीच मागायला त्याच्या आधी मत तुमचं ताज मानून टाकतील हे सांगा इथं आश्वासित आम्हाला फक्त रोजगाराची आवश्यकता बाकी आम्ही सक्षम आहे समोर गाड्या असतात ना त्यांना सांगू आपण आता की जे हॉटेल आहेत ना नगरपालिकेने पर्याय व्यवस्था त्यांना दोन दिवस पर हा वैलाउनि